नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे महत्त्वाचे दिवस. सो त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंड पर्यंत जरूर पहा. सो सर्वप्रथम आपण जानेवारी महिन्याचे महत्त्वाचे दिवस पाहणार आहोत. एक जानेवारी या दिवशी आपल्या सगळ्यांना माहिती नवीन वर्षाचा दिवस असतो आणि सोबत तंबाखू मुक्त दिवस, राष्ट्रीय विज्ञान काँग्रेस स्थापना दिवसही असतो. नऊ जानेवारी या दिवशी भारतीय प्रवासी दिवस म्हणून आपण हा दिवस सेलिब्रेट करतो, कारण नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आले होते. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, हवाई संरक्षण तोफखाना दिवस. अकरा जानेवारी लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन, तोही स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त जो आहे आपण सेलिब्रेट करतो. पंधरा जानेवारी भारतीय लष्कर दिन. एकवीस जानेवारी मेघालय, मणिपूर आणि त्रिपुरा दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती आणि क्षयरोग प्रतिबंधक मोहीम दिवस. चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन. पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिन. सव्वीस जानेवारीला भारतीय प्रजासत्ताक दिन आणि सोबत जम्मू आणि काश्मीर दिन. तीस जानेवारीला शहीद दिन आणि महात्मा गांधी स्मृती दिन. फेब्रुवारी महिन्याचे महत्त्वाचे दिवस. एक फेब्रुवारी तटरक्षक दिन असतो. चार फेब्रुवारीला असतो जागतिक कर्करोग दिन. दहा फेब्रुवारीला असतो जागतिक कडधान्य दिवस. तेरा फेब्रुवारीला असतो जागतिक रेडिओ दिवस. त्यानंतर पंधरा फेब्रुवारीला असतो आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन. एकवीस फेब्रुवारीला आपण सेलिब्रेट करतो आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन आणि दुर्मिळ रोग दिवस. हे दोन जे आहेत दिवस अठ्ठावीस फेब्रुवारीला असतात. मार्च महिन्याचे महत्त्वाचे दिवस. सो तीन मार्चला आपण साजरा करतो जागतिक वन्यजीव दिन. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन असतो. बारा मार्चला दांडी मार्च दिवस असतो, कारण याच दिवशी महात्मा गांधीजी यांनी दांडी यात्रेला सुरुवात केली होती. तेरा मार्च असतो धूम्रपान निषेध दिन. चौदा मार्चला जागतिक ग्राहक हक्क दिन. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिन. बारा बावीस मार्चला जागतिक जल दिन. तेवीस मार्च शहीद दिन. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा बलिदान दिवस असतो हा शहीद दिन तेवीस मार्च. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन. सत्तावीस मार्च जागतिक रंगमंच कलाकार दिन आणि एकोणतीस मार्चला असतो आर्य समाजाचा स्थापना दिवस. एप्रिल महिन्याचे महत्त्वाचे दिवस. सो दोन एप्रिलला जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस असतो. ऑटिझम जो आहे हा एक प्रकारचा आजार आहे. पाच एप्रिलला असतो समता दिवस आणि राष्ट्रीय सामुदायिक दिवस. सहा एप्रिलला दांडी सत्याग्रह दिवस आणि ग्राम स्वराज्य दिवस. हा जो दांडी सत्याग्रह दिवस आपण सेलिब्रेट करतो कारण सहा एप्रिलला जो आहे महात्मा गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला होता. सात एप्रिलला असतोय जागतिक आरोग्य दिन आणि महिला वैद्यकीय दिन.
नऊ एप्रिलला असतोय पराक्रम दिवस. हा केंद्रीय राखीव पोलीस दलाअंतर्गत जो आहे हा पराक्रम दिन सेलिब्रेट केला जातो. दहा एप्रिल जलसंपदा दिवस. तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड दिवस. आणि आपल्याला माहिती आहे की तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला जे आहे जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते आणि सोबत अग्निशमन दल दिन देखील असतो. पंधरा एप्रिल गुरु नानक ज-, गुरु नानक यांचा जन्मदिवस असतो आणि हिमाचल प्रदेशचा दिवस देखील याच दिवशी आहे. सोळा एप्रिलला असते महावीर जयंती आणि भारतीय रेल्वे वाहतूक दिवस. सतरा एप्रिलला जागतिक होमोफिलिया दिवस. अठरा एप्रिलला जागतिक वारसा दिन. जागतिक यकृत दिन असतो एकोणीस एप्रिलला. एकवीस एप्रिलला भारतीय नागरी सेवा दिन. बावीस एप्रिलला जागतिक वसुंधरा दिवस आणि जलसंसाधन दिवस. तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिन आणि मानव एकता दिवस. पंचवीस एप्रिलला असतो जागतिक मलेरिया दिवस. सव्वीस एप्रिलला जे आहे चर्नोबिल, चर्नोबिल नावाची, अ, चर्नोबिल ही घटना जी आहे ही सव्वीस एप्रिलला घडली होती आणि जागतिक बौ-, बौद्धिक संपदा दिवस देखील सव्वीस एप्रिल आहे. एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. मे महिन्याचे महत्वाचे दिवस. सो एक मेला आपला महाराष्ट्राचा स्थापना दिन देखील आहे आणि सोबत आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे. तीन मेला जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन. पाच मेला आंतरराष्ट्रीय सूर्य दिन आणि जागतिक ॲथलेटिक्स दिन. सात मेला बॉर्डर ऑफ ऑर्गनायझेशन स्थापना दिन, म्हणजे ब्रोचची जी स्थापना आहे ती झाली होती सात मेला. आठ मेला जागतिक रेड क्रॉस दिवस आणि जागतिक थॅलासेमिया दिन. अकरा मेला असतो राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मेला असतो आंतरराष्ट्रीय परिचालिका दिन. तेरा मेला जागतिक एकता दिवस. पंचवीस मेला जागतिक कुटुंब दिन. दहशतवादी विरोधी दिन असतो एकवीस मे. बावीस मे असतो जागतिक जैवविविधता दिवस. चोवीस मेला असतो राष्ट्रकुल दिन आणि जागतिक क्षयरोग दिन. सत्तावीस मेला जवाहरलाल नेहरू यांची पुण्यतिथी असते. अठ्ठावीस मेला आहे वीर सावरकर जयंती. तीस मेला हिंदी पत्रकारिता दिवस आणि एकतीस मेला असतं जागतिक तंबाखू विरोधी दिन. जून महिन्याचे महत्वाचे दिवस. सो एक जूनला असतो आंतरराष्ट्रीय बाल संरक्षण दिवस आणि जागतिक दूध दिन. तीन जूनला आंतरराष्ट्रीय क्रॉसिंग जागरूकता दिवस. पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन आणि संपूर्ण क्रांती दिन. आठ जूनला विश्व महासागर दिवस आणि ब्रे विश्व ब्रेन ट्यूमर दिवस. नऊ जूनला असतो अमर हुतात्मा बिरसा मुंडा यांची पुण्यतिथी. दहा जूनला जागतिक भूजल दिवस. बारा जूनला जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस. चौदा जूनला जागतिक रक्तदान दिवस. जागतिक रक्तदान दिवस हा चौदा जूनला असतो. पंधरा जूनला कबीर जयंती. सतरा जूनला दुष्काळ आणि वाळवंटीकरण नियंत्रण दिवस असतो. त्यानंतर गोवा क्रांती दिन असतो अठरा जूनला. एकवीस जूनला जागतिक संगीत दिवस आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस. तेवीस जूनला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेची स्थापना झाली होती आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिनही त्याच दिवशी असतो. सत्तावीस जूनला असतो जागतिक मधुमेह दिन.
अठ्ठावीस जूनला असतो गरीब दिवस, पी व्ही नरसिंहराव यांचा जन्मदिन. एकवीस एकोणतीस जूनला असतो राष्ट्रीय सांख्यिकी दिवस, जो पी सी महालनोबिस यांचा वाढदिवस असतो आणि तो दिवस आपण एकोणतीस जून हा राष्ट्रीय सांख्यिकी दिवस म्हणून साजरा करतो. जुलै महिन्याचे महत्वाचे दिवस. सो एक जुलैला असतो वास्तुशास्त्र दिन, डॉक्टर्स डे आणि एस बी आयची स्थापना पण याच दिवशी झाली होती. चार जुलैला स्वामी विवेकानंद स्मृती दिन. नऊ जुलैला राष्ट्रीय विद्यार्थी दिन. अकरा जुलैला जागतिक लोकसंख्या दिवस. सो अकरा जुलै नाईन्टीन एटी सेव्हनला जगाची लोकसंख्या ही पाच बिलियन म्हणजे पाचशे कोटी झाली होती आणि म्हणून यू एन डी पीने असं डिसाईड केलं की अकरा जुलै हा जो दिवस आहे हा जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून सेलिब्रेट करायचा. बारा जुलै आंतरराष्ट्रीय युवा दिन. बावीस जुलै राष्ट्रीय ध्वज ग्रहण दिन. बावीस जुलै नाईन्टीन फॉर्टी सेव्हनला आपण आपला भारताचा राष्ट्रीय ध्वज हा स्वीकृत केलेला म्हणून बावीस जुलै राष्ट्रीय ध्वज ग्रहण दिन. तेवीस जुलैला लोकमान्य टिळक, चंद्रशेखर आझाद यांचा जन्मदिवस असतो तेवीस जुलै आणि राष्ट्रीय प्रसारण दिवस पण असतो. आयकर दिवस असतो चोवीस जुलै. सव्वीस जुलै कारगिल कारगिल विजय दिवस असतो. सत्तावीस जुलै केंद्रीय राखीव पोलीस दल स्थापना दिवस. अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिन, वार महोत्सव दिवस आणि जागतिक हेपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै जागतिक व्याघ्र दिन. ऑगस्ट महिन्याचे महत्वाचे दिवस. सो तीन ऑगस्टला असतो हृदय प्रत्यारोपण दिवस. पाच ऑगस्टला मैत्री दिवस म्हणजे फ्रेंडशिप डे. सहा ऑगस्टला हिरोशिमा दिन, जागतिक शांतता दिवस. सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस. नऊ ऑगस्टला असतो ऑगस्ट क्रांती दिन, नागासाकी दिन, भारत छोडो आंदोलन स्मृती दिन आणि जागतिक आदिवासी दिन. दहा ऑगस्टला असतो जागतिक जैव इंधन दिवस. तेरा ऑगस्टला असतो अवयव अवयवदान दिवस. पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन आणि सोबत बांगलादेशचा राष्ट्रीय शोक दिवस. एकोणीस ऑगस्टला असतो जागतिक छायाचित्रण दिवस म्हणजे वर्ल्ड फोटोग्राफी डे. सतरा ऑगस्टला असतो मदर तेरेसा यांची जयंती. एकोणतीस ऑगस्टला असते राष्ट्रीय क्रीडा दिन, जो मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस आहे आणि तो आपण एकोणतीस ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण सेलिब्रेट करतो. तीस ऑगस्ट लघु उद्योग दिन. सप्टेंबर महिन्याचे दिवस महत्वाचे दिवस. पाच सप्टेंबर असतो शिक्षक दिन. आठ सप्टेंबर असतो जागतिक साक्षरता दिवस. तेरा सप्टेंबर जागतिक बंधुता आणि क्षमा दिन. चौदा सप्टेंबरला असतो हिंदी दिवस. पंधरा सप्टेंबरला अभियंता दिवस आणि संचयक दिन. सोळा सप्टेंबरला असतो ओझो ओझोन थर संरक्षणासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा सप्टेंबरला विश्वकर्मा जयंती. तीस सप्टेंबरला रेल्वे पोलीस दल म्हणजे आर पी एफचा स्थापना दिवस आहे. एकवीस सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस आणि सोबत बायोस्फिअर दिवस पण असतो, पण हा लक्षात नाही ठेवला तरी चालेल. तेवीस सप्टेंबरला असतो कॉलरा दिवस. पंचवीस सप्टेंबरला जागतिक न्याय दिवस आणि जागतिक हृदय दिन. सत्तावीस सप्टेंबरला असतो जागतिक पर्यटन दिन आणि अठ्ठावीस सप्टेंबरला असतो जागतिक रेबीज दिवस.
ऑक्टोबर महिन्याचे महत्त्वाचे दिवस. सो दोन ऑक्टोबरला आपल्या सगळ्यांना माहिती आहे गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती देखील असते. तीन ऑक्टोबरला जागतिक निसर्ग दिन, चार ऑक्टोबरला जागतिक प्राणी दिन आणि राष्ट्रीय अखंडता दिवस, पाच ऑक्टोबरला जागतिक शिक्षक दिन, आठ ऑक्टोबरला भारतीय वायुसेना दिन, नऊ ऑक्टोबरला भारतीय प्रादेशिक सेना दिन आणि जागतिक पोस्टल दिवस, दहा ऑक्टोबरला असते जागतिक मानसिक आरोग्य दिन आणि राष्ट्रीय पोस्टल दिवस, चौदा ऑक्टोबरला असतो हिंदी दिवस, सोळा ऑक्टोबरला असतो जागतिक अन्न दिन, सतरा ऑक्टोबरला गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, एकवीस ऑक्टोबरला आझाद हिंद फौज स्थापना आणि पोलीस स्मृती दिन, चोवीस ऑक्टोबरला जागतिक पोलिओ दिवस असतो, एकतीस ऑक्टोबरला असतो इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. नोव्हेंबर महिन्याचे महत्त्वाचे दिवस. सो सात नोव्हेंबरला बाल सुरक्षा दिवस आणि कर्करोग जागरूकता दिवस असतो. अकरा नोव्हेंबरला असतो राष्ट्रीय शिक्षण दिन आणि राष्ट्रीय फिलेरिया दिवस. चौदा नोव्हेंबरला बाल दिन म्हणजे चिल्ड्रन्स डे आणि जागतिक मधुमेह दिन. सोळा नोव्हेंबरला राष्ट्रीय पत्रकार दिन. एकोणीस नोव्हेंबरला राष्ट्रीय एकता दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरिक दिन. एकवीस नोव्हेंबरला असतो जागतिक दूरदर्शन दिवस आणि युनेस्को युनेस्को येथे तत्वज्ञान दिन. सव्वीस नोव्हेंबरला जागतिक पर्यावरण संरक्षण दिन, कायदा दिन आणि राष्ट्रीय संविधान दिन. डिसेंबर महिन्याचे महत्त्वाचे दिवस. सो एक डिसेंबरला जागतिक एड्स दिन असतो, तसंच सीमा सुरक्षा दल स्थापना दिनही असतो. दोन डिसेंबरला आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिन, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि आंतरराष्ट्रीय संगणक साक्षर साक्षरता दिवस असतो. तीन डिसेंबरला असते डॉक्टर राजेंद्र प्र-, प्रसाद यांची जयंती, तसेच भोपाळ गॅस दुर्घटना देखील जी आहे तीन डिसेंबरलाच झालेली आहे. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिन आणि जागतिक अपंग दिन असतो. सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि नागरी संरक्षण दिन असतो. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिन. दहा डिसेंबरला असतो जागतिक मानवाधिकार दिन. अकरा डिसेंबरला युनिसेफ दिवस आणि बारा डिसेंबरला स्वदेशी दिवस असतो. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन असतो चौदा डिसेंबरला. पंधरा डिसेंबरला सरदार पटेल यांचा स्मृती दिन. अठरा डिसेंबरला असतो राष्ट्रीय धातू विज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन. एकोणीस डिसेंबरला गोवा स्वातंत्र्य दिन. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस, जो रामानुजम यांची स्मृती दिन असतो आणि तोच आपण राष्ट्रीय गणित दिन म्हणून बावीस डिसेंबर सेलिब्रेट करतो. तेवीस डिसेंबरला शेतकरी दिन, चौधरी चरण सिंग यांची जयंती असते आणि त्या दिवशी आपण तो दिवस शेतकरी दिन म्हणून तेवीस डिसेंबर सेलिब्रेट करतो. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन. अठ्ठावीस डिसेंबर केंद्रीय राखीव पोलीस दल दिन. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.